नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उरले फक्त 5 दिवस, शेतकऱ्यांसाठी कृषीमंत्र्याची मोठी घोषणा, शेतीत महाराष्ट्र नंबर 1 या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. महाराष्ट्राला सर्वोत्कृष्ट कृषी राज्य सन्मान 15व्या कृषी नेतृत्व समितीचा 2024चा प्रतिष्ठित सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार महाराष्ट्र राज्याला मिळाला आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि Krushi Mantri dhanjaymundhe यांनी राज्यातील तमाम शेतकऱ्यांच्या वतीने काल नवी दिल्ली इथं हा पुरस्कार स्वीकारला. केंद्रीय Krushi Mantri माननीय शिवराजजी चौहान यांच्या हस्ते हा पुरस्कार महाराष्ट्र राज्याला प्रदान करण्यात आलेला आहे. आता प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत महाराष्ट्रात यंदाच्या खरीप हंगामासाठी आज सकाळपर्यंत 1 कोटी 3 लाखपेक्षा अधिक शेतकऱ्यांनी 1 रुपयात आपला पीक विमा भरून योजनेत सहभाग घेतला आहे. विमा भरण्यास आणखी 5 दिवसाचा अवधी शिल्लक आहे. तेव्हा उर्वरित सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या पिकांचा विमा निर्धारित वेळेत भरून घ्यावा व आपले पीक संरक्षित करावे, ही विनंती Krushi Mantri dhanjaymundhe यांनी केलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या दोन महत्त्वपूर्ण अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.